मी सचिन चव्हाण, उपविभाग प्रमुख, कला व क्रीडा विभाग तथा सामाजिक शास्त्र, तुम्हा सर्वांचे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या वतीने आजच्या या शिकू आनंदेच्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. बालमित्रांनो, कालच आपण संविधान दिन साजरा केला आणि या संविधान दिनाला अनुसरूनच आजच्या या शिकू आनंदेच्या भागामध्ये विचारांची केंद्राच्या.
आणि त्या आजच्या भागामध्ये आपण काही कृती आणि उपक्रम घेतलेले आहेत. यासाठी आपल्याला लाभलेले सुलभक पहिले सुलभक आहेत संजना चेमटे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यशवंतनगर, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. आपले दुसरे सुलभक आहेत सारिका फाशे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेळके वस्ती, चिलाईवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. त्यांच्यासोबत त्यांचे विद्यार्थी असणार आहेत स्वयं भरते, श्रीरंग पवार.
गुडघ्याजवळ वाका. तीनला पुन्हा समोर, चारला जैसे थे. चला सोबत करूया. दुसरा कवायत प्रकार सुरू करेंगे. शुरू कर. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ.
या हक्कामध्ये की नाही एक हक्क आहे व्यवसाय करण्याचा, आपल्या आवडीचा उद्योग करण्याचा. जर आपण आपल्या भारताचा विचार केला तर आपल्या भारतामध्ये बहुसंख्य लोक हे शेतीवर अवलंबून आहेत. शेती हा देखील एक व्यवसायच आहे की नाही? तर या शेतीवर आधारित एक शेतकरी नृत्य करण्यासाठी सगळ्यांनी तयार व्हायचंय.
प्यारी, आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
राखी.